ऋतू कोणताही असो, चटपटीत खमंग खायला सगळ्यांना आवडतो. आज आपण गाड्यावर मिळतो त्या पद्धतीचं मूगडाळ भजी पाहणार आहोत. साधी सोपी पद्धत आहे. हे एक ट्रिक करताल तर मस्त कुरकुरीत ही भजी नक्कीच होणार. तर या ठिकाणी भजी करण्यासाठी इथे मी एक वाटी इतकं मुगाची डाळ घेतलेली आहे. पॉलिशची मुगाची डाळ घेतलेली आहे. जर सालीसकट मुगाची डाळ असेल तर ते तुम्ही वापरू शकता, त्याच्याने तर आणखीन सुंदर भजे होतात. या ठिकाणी मी स्वच्छ धुवून साधारण दोन तास पूर्वी यामध्ये पाणी टाकून भिजत ठेवलेला होता. छान असं भिजल्या गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. यामधलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे आपल्याला काढून टाकायचं आहे आणि थोडंसंच पाणी ठेवायचं आहे. मिक्सरला छान असं फिरेल या पद्धतीने इतकंच पाणी ठेवून आपल्याला छान असं हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, अगदी बारीक असं हे फिरवायचं नाही, थोडंसं ओबडधोबड फिरवायचं. सोबतच यामध्ये टाकत आहे आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं, दहा ते बारा हिरवी मिरची, कढीपत्त्याचे बारा ते पंधरा पानं, मुठभर कोथिंबीर देठासहित घ्यायचं म्हणजे चव छान येते. आणि त्याचबरोबर दोन लाल सुक्या मिरच्या, एक इंचाचं आलं, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद. हे सगळं आपल्याला थोडंसं ओबडधोबड असं फिरवून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने, म्हणजे भजी छान कुरकुरीत होते. आता या ठिकाणी हे सगळं एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे चवीपुरतं मीठ आणि सोबतच एक चमचाभर ओवा. ओवा टाकल्यामुळे भजीला छान स्वाद येते आणि त्याचबरोबर हे भजी पचायला हलकं फुलकं होतं. तर एक ट्रिक करायची ती म्हणजे आपल्याला हे पीठ जे आहे फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे हे पीठ हलकं होतं. यामध्ये इनो, सोडा, गरम तेल काही नाही टाकलं तरी भजी मस्त कुरकुरीत होते आणि हलकं फुलकं होते. यासाठी एक मिनिट हे पीठ या पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. आता आपल्याला तेलात भजी सोडायची आहे, त्यासाठी तेल मी आधीच गरम करायला ठेवलेला होता. हाताला थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे, म्हणजे हलकं पाणी लावून घ्यायचं. जास्तीचं पाणी लावलं तर तेलात हे पाणी पडू शकते, त्यासाठी अगदी हलकं हात ओलं करून घ्यायचं. त्यानंतर भज्याचं पीठ घेऊन आपल्याला तेलामध्ये या पद्धतीने गोल गोल भजी सोडून घ्यायची आहे. तर गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा आहे आणि हे भजी छान आकार धरेपर्यंत चमचा वगैरे लावायचं नाही. छान असा आकार धरलं, थोडंसं तळल्यासारखं लालसर रंग आला की मग त्यावेळेस चमच्याने थोडंसं उलटून घ्यायचं. दोन्ही साईडला छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपली ही भजी दोन्ही साईडला छान असं लालसर झालेलं आहे. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. याच पद्धतीने सगळे भजी आपल्याला तळून घ्यायचं आहे. तळते वेळेस लक्षात ठेवा, तेल मध्यम गरम असायला पाहिजे आणि त्याचबरोबर गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला हे भजी तळून घ्यायचं आहे. शक्यतो तेलात भजी सोडते वेळेस हातानेच सोडा, म्हणजे छान गोल भजी तयार होते. आणि छोट्या छोट्या आकारावर हे भजी सोडायची, म्हणजे दिसायलाही मस्त दिसते आणि सगळे भजी छान कुरकुरीत होतात. तर या ठिकाणी आपला दुसरा घणासुद्धा तयार झालेला आहे. याच तेलामध्ये आता मिरची तळून घेऊया. मस्त अशी चटपटीत खमंग आणि करायला सोपी असलेली मूग डाळ भजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच मस्त चटपटीत खमंग रेसिपीजमध्ये भेट देऊया. तो.